निलेश चव्हाणला घेऊन पोलीस त्याच्या घरी पोहोचलेले आहेत. पिंपरीतील घरी निलेश चव्हाणला पोलिसांनी आणलेलं आहे. निलेश चव्हाणला घेऊन पोलीस त्याच्या घरी आलेले आहेत. वैष्णवीच्या बाळाला पळवणारा, तिचं त्याला लपवणारा निलेश चव्हाण, ज्याला नेपाळच्या सीमेवरून अटक करण्यात आली आणि आता थेट पिंपरीमध्ये त्याच्या घरी त्याला आणण्यात आलेलं आहे आणि तिथं पोलिसांची चौकशी सुरू आहे.
अलीकडे सरक दादा. ठीक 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 आहे.
निलेश चव्हाण वैष्णवीच्या हत्येनंतर, वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिचा तिच्या नवऱ्याचा जवळचा मित्र होता आणि याच निलेश चव्हाणला नेपाळच्या या बॉर्डरवरून बेड्या ठोकल्यानंतर पोलिसांनी आता पिंपरीतल्या त्याच्या घरी त्याला चौकशीसाठी नेलेला आहे.
हा हा खालून घेतो सर. होय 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 होय. ए अलीकडे सरक दादा. अलीकडे सरक दादा. ठीक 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 आहे.
सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट पुण्याहून जोडले गेलेले आहेत. सागर, काय अधिकची माहिती?
हा हा खालून घेतो सर.
निलेश चव्हाणला त्याच्या घरी आणण्यात आल्याचं कळतंय.
नक्कीच काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी निलेश चव्हाणला अटक केल्यानंतर आज त्याला कोर्टासमोर हजर केलेलं होतं आणि कोर्टाने त्याला तीन तारखेपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे.
होय होय होय. ए अलीकडे सरक दादा. अलीकडे सरक दादा. ठीक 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 आहे.
या दरम्यान पोलीस पंचनामा करण्यासाठी त्याच्या घरी दाखल झालेले आहेत.
हा हा खालून घेतो सर.
जो मोबाईल आहे तो मोबाईल जप्त करायचा आहे. त्याचबरोबर त्या मोबाईल मधला काही डाटा आहे का, त्याच्याकडे किती मोबाईल आहेत हे सर्व जप्त करायचं आहे.
होय होय होय. ए अलीकडे सरक दादा.
या गोष्टीसाठी जे पिंपरी चिंचवड पोलीस आहेत ते त्याच्या घरामध्ये आता दाखल झालेले आहेत आणि घराची झडती करतात.
अलीकडे सरक दादा. ठीक ठीक ठीक.
काही वेळामध्ये पोलिसांचा पंचनामा झाला की पुन्हा निलेश चव्हाणला घेऊन ते बावधान पोलीस स्टेशनला जातील.
हा हा खालून घेतो सर. होय होय होय. ए अलीकडे सरक दादा.
तर सागर, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, निलेश चव्हाण याला नेपाळच्या बॉर्डरवरून ज्यावेळेस आणण्यात आलं त्यावेळेस त्या तो इतका देशाच्या बाहेर पळून जाण्याच्या प्रयत्नात होता, म्हणजे नक्कीच त्याच्याकडे काहीतरी आहे किंवा काहीतरी अशी महत्त्वाची माहिती आहे जी हगवणे कुटुंबाला देखील धोक्यात आणू शकते, म्हणूनच तो इतका देशाच्या बाहेर पळतो असं दिसत असताना आता पोलिसांचा जो तपास आहे तो मात्र अतिशय सखोल पद्धतीने होत असल्याचं दिसतंय.
हा हा खालून घेतो सर. होय होय होय. ए अलीकडे सरक दादा.
धन्यवाद आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी.
अलीकडे सरक दादा. ठीक ठीक ठीक.